जरांगे पाटील यांनी शेवटच्या टोकीची जी भूमिका घेतली ती सरकारला आज जाग येण्यासाठी आज मराठा 26 तारखेपर्यंत किती तिथं जमा होईल याचा आकडा कोणीही मांडू शकत नाही. आणि जरांगे पाटील यांची जे कर्तृत्व आहे, मंत्र्याच्या पाठीमागं 5 गाड्याच्या वर गाडी राहत नाही, पण जरांगे पाटलाच्या पाठीमागं स्वतः स्वखर्चाने निघणाऱ्या गाड्या लाखोनी झेंडे लावून निघलेले आहे. आणि हा समाज जागृत करण्याचं काम फक्त जरांगे पाटील यांनी केलं आहे. आज एका घरात जर 4 माणसं असले तर त्याला सांभाळू शकत नाही, आपण एकत्र घेऊन जाऊ शकत नाही. पण आज मनोज पाटील दादांनी हे करून दाखिलं की हा महाराष्ट्राचा मराठा एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना पूर्ण शक्ती ही मराठा बंधू व समाजवादी यांनी दिलेली आहे. या शक्तीची ताकद मुंबईला सर्वस्त महाराष्ट्रात दिसत आहे आणि आज ह्या सरकारची झोप उडाल्याची राहणार नाही. आणि मराठे पाटील आपलं मनोज पाटील जरांगे हे 100% आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांची जिद्द आहे. आणि ती जिद्द परमेश्वराने राम अयोध्यात गेले तसे जरांगे पाटील मुंबईत गेले आणि ते आरक्षण घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, हे आम्हालाही मराठ्याच्या मावळ्याला खात्री आहे की आज 26 तारखेला तिथं बसल्यावरच हा माननीय सरकारची झोप उडाल्याशिवाय पाटील थांबणार नाही, हे निश्चित आम्ही सांगतो. आणि 100% आरक्षण घेतल्याशिवाय पाटील कधीच ह्या जालना जिल्ह्यात पाय ठेवणार नाही. आम्ही सांगतो हे नक्कीच जीत होणार आहे, जीत होणार आहे, जीत होणार आहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.